नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना.
अरे घबराइए मत.
सॉरी.
काश मैं महंगी टिकिया ले पाती. नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए. बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक.
महंगी टिकिया जैसी धुलाई नई फेना सुपर वॉश टिकिया में समाई.
फेना ही लेना. फेना.
अ, नमस्कार मित्रांनो, मी सर संभाजीनगर जिल्ह्यातील बजाज नगर येथे आपण शकता. बजाज नगर म्हणजे सगळ्यात कामगार वसाहत आहे आणि कामगार वसाहतीमध्ये अ, सरस्वती एज्युकेशन अकॅडमीच्या वतीने आता जेई ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी दोन हजार पंचवीस या अ, अकॅडमीचे तब्बल सहा विद्यार्थी अ, पास झालेले असून या संदर्भात आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणामध्ये अ, आपल्यासोबत आहे. अ, काय सांगशील?
हा निकाल म्हणजे अ, माझी मेहनत व क्लासची मेहनत या दोघांवर डिपेंडेड आहे. ही एक्झाम एकदम हार्ड असते, पण चांगली मेहनत आणि सातत्य जर ठेवलं तर मग चांगले मार्क्स पण पडू शकतात.
अ, अभ्यास करताना काही अडचणी वगैरे आल्या का?
अभ्यास करताना तर अडचण तर येतेच, त्यामुळे शिक्षक आणि मार्गदर्शक खूप खूप महत्त्वाचे.
हा. अ, याच्यामध्ये कोणाचं सहकार्य लागलं सगळ्यात जास्त?
सहकार म्हणजे आता मम्मी पप्पाचा सपोर्टला पहिल्यापासून आहेच आणि क्लासमध्ये पण चांगले साथ दिले.
अ, आपण बघू शकता बजाजनगर येथे मोठ्या प्रमाणामध्ये अ, सरस्वती अ, एज्युकेशन अकॅडमीच्या वतीने आत्ताच जेईचा निकाल लागलेला आहे ॲडव्हान्स दोन हजार पंचवीसचा. त्या संदर्भात अ, आपल्यासोबत आहे शुभम गोंधळे सर. अ, काय सांगशील जोंधळे ना, अ, काय सांगशील?
तर मी सर्वप्रथम आमच्या सरस्वती एज्युकेशनल अकॅडमीचे क्लासचे अभिनंदन करतो, कारण की त्यांनी आम्हाला पूर्ण वर्षामध्ये जे गायडन्स दिलं, दोन पूर्ण दोन वर्षामध्ये आम्हाला जे जे शिकवले आणि जे काय आपल्याला म्हणता येईल की मार्गदर्शन चांगल्या प्रकारे केलं, त्याच्यामुळं त्याच्यामुळे तर आम्हाला खूप मदत झाली जे डबल जे डबल ॲडव्हान्सच्या एक्झाममध्ये. आणि इथले जे माझ्या मते माझ्या मनाने तरी इथं जे मॉक पेपर घेतात ना, त्याच्यात सेम पॅटर्नचे पेपर मेन एक्झामला पण येतात, त्यामुळे इथली जी टेस्ट सिरीज आहे ना ती एकदम बेस्ट आहे. आणि पुढे जे विद्यार्थी आहेत भविष्यामध्ये क्लासमध्ये तर पूर्ण बजाजनगर बजाजनगर परिसरामध्ये, रामनगर परिसरामध्ये आपलं सरस्वती एज्युकेशनल अकॅडमी हा हा क्लास बेस्ट आहे हे मी सांगू इच्छितो.
बरं, नीटसाठी काही स्पेशल तयारी बियारी केली का असं काही नोट्स बीट्स कुठे
घरच्यांनी जे मला मार्गदर्शन केले आणि त्यांच्या वेळोवेळी मला प्रोत्साहन देत गेले, ते त्याचं पण मी खूप अभिनंदन करतो.
त्यांना भेटत राहिले का? रोज?
काय सांगाल तुमच्या मुलांना अ, जवळपास आता दोन हजार पंचवीस रँक पास केले, काय सांगाल, काय वाटतं?
सर्वप्रथम सरस्वती एज्युकेशन अकॅडमीचे खूप खूप अभिनंदन आणि गुरुजन वर्गाचे पण अभिनंदन, जेणेकरून आम्हाला या क्लासमध्ये यायचं म्हणजे होतं की नामक क्लास आहे, आलो आणि त्यांना शिक्षण पण चांगलं भेटलंय. आमचं जे होतं हेतू मुलाचा ते त्याने परिपूर्ण केलेलं आहे. खूप खूप अभिनंदन.
नमस्कार मित्रांनो, आपण बघू शकता बजाज नगर येथे सगळे जे आता अधिकारी घडवणारी अ, सरस्वती एज्युकेशन अकॅडमी म्हणलं तर एक नंबर बघितलं जातं. आणि आज जवळपास जेईचा ॲडव्हान्सचा निकाल लागलेला दोन हजार पंचवीसचा, त्या अंतर्गत आपण बघू शकता सहा विद्यार्थी अ, उत्तीर्ण झालेले आहे आणि आपल्यासोबत आहे क्लासेसचे अ, संचालक. काय सांगा सर, कशा प्रकारे?
नमस्कार. आज जगातील सर्वात अवघड समजली जाणारी एक्झाम म्हणजे जेई ॲडव्हान्सची एक्झाम आणि ह्या जेई ॲडव्हान्सचा आज निकाल लागलेला आहे आणि संपूर्ण बजाजनगर वाळूज महानगर परिसराला अभिमान वाटावा असा आज आपल्या सरस्वती एज्युकेशनल अकॅडमीचा रिझल्ट आहे. आपल्या अकॅडमीमधून ऑल इंडिया कॅटेगरी रँक चारशे पंचवीस शुभम जोंधळे नावाचा विद्यार्थी याने हा पटकवलेला आहे आणि आपल्या अकॅडमीमधून नव्हे तर आपल्या वाळूज महानगरमधून हा सर्वप्रथम आलेला आहे. आणि याच्यासोबत आणखी पाच विद्यार्थी ॲडव्हान्स म्हणजे एकूण सहा विद्यार्थी ॲडव्हान्स एक्झाम यांनी क्रॅक केलेली आहे. तर हा आपल्यासाठीच सर्वांसाठीच हा अभिमानाचा क्षण आहे.
ह्या एक्झामसाठी ह्या विद्यार्थ्यांनी जी मेहनत घेतलेली आहे, खरं तर विद्यार्थ्यांची मेहनत, त्यासाठी त्यांनी सोशल मीडियाचा आणि इतर मोजेचा केलेला त्याग आणि त्यांनी ठेवलेल्या पेशन्स, त्यांचा हा त्यांना हा निकाल समर्पित आहे. त्याच पद्धतीने त्यांच्या आईवडिलांनी त्यांना जे मार्गदर्शन केलं आहे त्यांचाही यात बहुमोल असा वाटा आहे. आणि सगळ्यात शेवटी पण अतिशय महत्त्वाचं की सरस्वती एज्युकेशनल अकॅडमीच्या सर्व स्टाफनी जी मेहनत घेतलेली आहे, प्रत्येक टेस्टनंतर त्यांच्या निकालाचं जे ॲनालिसिस केलेलं आहे आणि विद्यार्थ्यांसोबत शिक्षकांनी जी मेहनत केलेली आहे, असं तर ह्या म्हणजे शिक्षक, पालक आणि विद्यार्थी ह्या सर्वांच्या मेहनतीचा एकूण हा निकाल आहे. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.